नमस्कार मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे कमी दाबाचं क्षेत्र मुख्यत्वे करून मध्य प्रदेश आणि गुजरातच्या बाजूने सरकत आहे परंतु महाराष्ट्रावर त्याचा हलकाचा परिणाम होण्याची शक्यता आहे एकूण वातावरणात काय बदल होतोय ते आपण बघतो भारताच्या उपग्रह छायाचित्रामध्ये महाराष्ट्राची स्थिती बघता विदर्भातील बहुतांशी जिल्ह्यात हलक्या स्वरूपाच्या पावसाचं वातावरण आहे मात्र आपण बघतो की नंदुरबार धुळे जळगाव अकोला अमरावती नागपूर किंवा भंडारा या काही जिल्ह्यांमध्ये मध्य प्रदेशमध्ये असलेल्या कमी दाबामुळे पावसाचं प्रमाण वाढलं आहे इतरत्र हलक्या स्वरूपाच्या पावसाचं वातावरण महाराष्ट्रामध्ये आहे कोकणात हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या सरी होत आहेत जे एफ एस मॉडेलनुसार अंदाज बघता विदर्भ मराठवाड्याच्या काही भागामध्ये आणि कोकणामध्ये आज पावसात जोर राहण्याचा अंदाज आहे त्यामध्ये मुख्यत्वे करून अकोला अमरावती बुलढाणा किंवा जालना छत्रपती संभाजीनगर या काही भागात पावसाचा अंदाज आहे कोकणातील सर्वच जिल्ह्यात पावसाचा प्रभाव राहील उद्या मात्र बावीस तारखेला हे पावसाळी वातावरण थोडं उत्तरेला सरकण्याची शक्यता आहे त्यामुळे महाराष्ट्रातील त्याचा दक्षिणी भागातील प्रभाव कमी होईल उत्तर कोकणातही पावसाचं प्रमाण वाढेल यातही नागपूर भंडारा गोंदिया किंवा उत्तर महाराष्ट्रातही पावसाची शक्यता आहे नाशिक जिल्ह्यातही थोडं पावसाळी प्रमाण वाढू शकतं मात्र तेवीस तारखेला ही सिस्टम पूर्णत गुजरात कडे सरकून गेल्यामुळे महाराष्ट्रातील पाऊस कमी होईल कोकण आणि पूर्व विदर्भास हलकस वातावरण राहणार आहे कमी दाबाचं क्षेत्र गुजरातच्या किनारपट्टीला पोहोचल्यानंतर पुन्हा एकदा ते तीव्र होण्याची लक्षणं आहेत आणि त्यामुळे कोकणातील पावसाचं प्रमाण पुन्हा वाढण्यास मदत होईल हा साधारण चोवीस तारखेचा अंदाज आहे एकूणच कोकणातील पावसाचं वातावरण कमी अधिक प्रमाणात चालू राहील उत्तर महाराष्ट्रातही त्याचा थोडा प्रभाव पंचवीस तारखेच्या दरम्यान राहणार आहे आपण सव्वीस तारखेला बघतो की संपूर्ण भारतातील पावसाळी वातावरण कमजोर होत आहे मात्र कोकण किनारपट्टीला हलक्या ते मध्यम सरींचा अंदाज कायम आहे बंगालच्या उपसागरातून हलके कमी दाब येत आहेत आणि त्यामुळे थोडं भारतामध्ये पावसाळी वातावरण सक्रिय राहत आहे आपण एकूणच बघतो की कोकण किनारपट्टी आणि विदर्भ असंच पावसाळी वातावरण साधारण पुढील कालावधीमध्ये राहील पंचवीस तारखेनंतर पावसात जोर कमी व्हायला लागेल स्कायमेटनुसार आज एकवीस तारखेला विदर्भाच्या उत्तरेकडून जोरदार पाऊस राहण्याची शक्यता कायम आहे मराठवाड्यातही वातावरण आहे आणि संपूर्ण कोकणासहित महाराष्ट्रात इतरत्रही स्थानिक स्वरूपाचं वातावरण निर्माण होण्याची शक्यता यामध्ये पश्चिम महाराष्ट्र मध्य महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र मराठवाड्याचा पश्चिम आणि दक्षिणी भाग या ठिकाणी स्थानिक वातावरणाचा अंदाज आहे या वातावरणात विशेष बदल नसला तरी विदर्भ कोकण पावसाळ्यातोरण राहणार आहे उत्तर महाराष्ट्रात किंवा मराठवाड्याच्या उत्तरेकडील भागात थोडं वातावरण वाढू शकतं तेवीस तारखेला आपण बघतो की उत्तर महाराष्ट्र आणि विदर्भ कोकण असं पावसाळ्यातून राहण्याचा अंदाज आहे साधारण चोवीस तारखेलाच महाराष्ट्रातील पावसाळी वातावरणात थोडा बदल होईल परंतु कोकणातील पावसाचं वातावरण कायम राहणार आहे विदर्भातही पावसाळी वातावरण कायम राहणार आहे उत्तर महाराष्ट्र मराठवाड्याच्या उत्तरेकडील भागात पावसाची शक्यता कायम आहे पावसाची उघडी स्कायमेटने पंचवीस तारखेला जरी दाखवली असली तरी स्थानिक हलकं वातावरण महाराष्ट्रात चालू राहणार आहे कोकणातील पावसाचं वातावरणही पंचवीसला आहे सव्वीस तारखेलाही महाराष्ट्रात बऱ्यापैकी उघडीप जाणवण्याची शक्यता आहे मात्र कोकणातील हलक्या सरींची शक्यता कायम आहे सत्तावीसला पुन्हा हवामानात थोडा बदल होईल पूर्व विदर्भ कोकण पावसाळी वातावरण वाढेल परंतु एकूणच आपण बघ ज्या प्रमाणामध्ये बंगालच्या उपसागरात वातावरण तयार होतं त्या प्रमाणामध्ये अरबी समुद्रात वातावरण तयार होत नसल्यामुळे या वर, वर्षी जुलै महिन्यात पावसात अपेक्षित जोर नाही ईसीएमडब्ल्यू सी एम मॉडेलनुसार आज पावसाळी वातावरण विदर्भ मराठवाडा उत्तर महाराष्ट्र कोकण असं राहण्याची शक्यता आहे मध्य महाराष्ट्रातही सरी होतील बावीस तारखेलाही वातावरण विदर्भ मराठवाडा उत्तर महाराष्ट्र कोकण असं राहण्याची शक्यता आहे ई सी एम डब्ल्यूएफ मॉडेलने पूर्व विदर्भात पावसात जोर वाढण्याची शक्यता तेवीस तारखेला दिली आहे कोकणातही पावसाचं प्रमाण राहील इतरत्र हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता दिली आहे चोवीस तारखेला आपण बघतो की गुजरात आणि मध्य प्रदेशच्या दिशेने कमी दाबाचं क्षेत्र तीव्र होणार असल्यामुळे महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र उत्तरेकडून म्हणजे विदर्भ मराठवाडा उत्तर महाराष्ट्र असं उत्तरेकडून म्हणजे कोकणाच्या उत्तर भागामध्ये पावसाळी वातावरण राहणार आहे चोवीस तारखेचा अंदाज है? सर्वच मॉडेल पंचवीस तारखेपासून पावसाळी वातावरणाचा प्रभाव कमी होताना दाखवत आहेत कोकणात हलक्या ते मध्यम सरी राहणार आहेत सव्वीस तारखेला आपण बघतो पावसाचा जोर बऱ्यापैकी उघडणार आहे कोकणात हलक्या ते मध्यम सरी चालू राहतील मात्र अठ्ठावीसला पुन्हा एक विदर्भाच्या दिशेने कमी दाबाचं क्षेत्र विकसित होण्याचा अंदाज देण्यात आला आहे भाग बदलत विरळ स्वरूपात पाऊस चालू राहील कोकणातील पाऊसही चालू राहणार आहे त्यामुळे तसा जुलै मध्ये मोठा पावसाळी खंड नाही आणि शिवाय आपण तीस तारखेला एक आनंदाची गोष्ट बघतो आहोत की बंगालच्या उपसागरात त्यांनी अरबी समुद्रात दक्षिणेला अतिशय चांगल्या प्रकारचं पावसाळी वातावरणाचे संकेत आहे कमी दाबाच्या क्षेत्राचा धावता अंदाज घेतला तर छत्तीसगड मध्य प्रदेश असं हे काही अंशाने वातावरण सरकत असल्यामुळे महाराष्ट्राच्या उत्तरेकडील भागात थोडं पावसाळी वातावरण दाखवलं जात आहे त्यामुळे भाग बदलत महाराष्ट्रामध्ये पाऊस होईल एकूणच कोकणातील पावसाचं प्रमाण मात्र सातत्याने पुढेही चालू राहण्याची शक्यता आहे सध्या महाराष्ट्रामध्ये हवेचा दाब कमी आहे त्यामुळे पावसास अनुकूल स्थिती आहे आपण जर धावता अंदाज बघितला तर महाराष्ट्राच्या उत्तरेकडून जळगाव अकोला अमरावती नागपूर भंडारा गोंदिया नाशिकच्या काही भागामध्ये उत्तरेला नंदुरबार आणि धुळे असं पावसाळी वातावरण आज राहण्याची शक्यता दाखवण्यात येते आहे पुढील कालावधीमध्ये पावसाळी वातावरण हे विदर्भात राहण्याची शक्यता कायम आहे मराठवाड्याचा उत्तरेकडील भाग उत्तर महाराष्ट्र आणि कोकण असंच पावसाळी वातावरण राहणार रा आहे मात्र आपण पन स्पष्टपणे बघतो की पश्चिम महाराष्ट्रातील आणि पर्जेने प्रदेशामध्ये पावसाळी वातावरण कमी राहणारे यामध्ये खास करून नाशिक पूर्व छत्रपती संभाजीनगर अहिल्यानगर बीड लातूर धाराशिव सोलापूर पुणे पूर्व आणि सातारा पूर्व भागामध्ये आणि सांगलीच्या बहुतांश भागामध्ये पावसाचा जोर कमी राहणार आहे सध्या आपण या मॉडेलनुसार बघतो विदर्भामध्ये जोरदार पावसाळी वातावरणाचा प्रभाव आहे दाबाचं क्षेत्र या विभागात असल्यामुळे काही विभागात जोरदार ते अतिजोरदार पाऊस झालेला आहे हे वातावरण विदर्भातून उत्तर महाराष्ट्राच्या दिशेने सरकतं आहे आणि त्यामुळे थोडं मामरावती अकोला वाशिम हिंगोली नांदेड परभणी जळगाव जालन्याचा पूर्वभाग नाशिकचा उत्तर भाग आणि धुळे नंदुरबारच्याही काही भागात आज पावसाळी अतोरण राहण्याचा अंदाज आहे आपण एकूणच बघतो बावीस तारखेलाही भाग बदलत विरळ पावसाची शक्यता आहे विदर्भातच पुन्हा पुन्हा पावसाळी आतावरण तयार होताना आपल्याला बघतो बावीस तेवीसला देखील विदर्भात पूर्व भारत विदर्भामध्ये खास करून प्रभाव राहण्याची शक्यता पावसाचा आहे कोकणातील हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस चालूच राहणार आहे थोडं तेवीस चोवीसच्या दरम्यान हे कमी दाबाचं क्षेत्र थोडं मध्य प्रदेश आणि गुजरातकडे सरकत असल्यामुळे उत्तर महाराष्ट्र आणि नाशिक जिल्ह्यात पावसाळी वातावरण बदलणं अपेक्षित आहे आपण एकूणच बघतो की उत्तर महाराष्ट्रामध्ये तेवीस चोवीस तारखेला पावसाळी वातावरण राहण्याची शक्यता आहे उत्तर कोकणातही पावसाचा प्रभाव राहील असं दिसतंय इतरत्र मात्र पावसाचा प्रभाव कमी होत जाण्याची शक्यता आहे आणि सर्वच मॉडेल पंचवीस तारखेनंतर पावसाचा प्रभाव कमजोर होताना दाखवत होता आहेत पुढे तो सव्वीस तारखेलाही पावसात जोर कोकणात जरी राहिला तरी महाराष्ट्रात तो कमजोर होणार आहे अगदी सत्तावीस तारखेपर्यंत आपण जरी अंदाज घेतला तर पूर्व विदर्भात पुन्हा एक सत्तावीस तारखेच्या दरम्यान वातावरण तयार होणार आहे आणि त्याचा परिणाम पूर्व विदर्भाच्या काही भागात जाणवेल दरम्यान कोकणातील पाऊस जोर सत्तावीस तारखेनंतरही कमी होण्याची शक्यता आहे मात्र महाराष्ट्रात पावसाचा प्रभाव पंचवीस तारखेपासून पुढे बऱ्यापैकी कमजोर होण्याची शक्यता आहे मात्र तीस तारखेला पुन्हा एकदा वातावरणात बदल होईल आणि पावसास पूरक अशा प्रकारचं वातावरण सुरू होण्याची शक्यता आहे आपण आज व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद जय हिंद जय जै महाराष्ट्र जय बळीराज